भाषणाच्या मी ह्यांना स्टेजवर येऊन दिलं नाही मनापासून दिलगिरी व्यक्त करते मनापासून यांची दिलगिरी व्यक्त करते मी ह्यांना आणि येऊन दिलं नाही तू यांचा सगळा मान सन्मान मी स्वतः करीन ताईंना सकल मराठा समाज करते आमची विनंती आहे आणि निवेदन जे आम्ही देतोय की लोकसभेमध्ये मराठा समाजाने आपल्याला मदत केली जाईल आणि आमच्या अशी भूमिका आहे की धरंगे पाटलांनी जे आंदोलन छेडलंय या आंदोलनाबद्दल आणि ओबीसी मधून मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतला आरक्षण कसं मिळेल आणि तुमची भूमिका का काय असेल कारण विरोधी पक्ष जे सत्ताधारी आहेत ते तुमच्याकडे वोट करता येत नाही जी बैठक बोलवण्यानी त्या बैठकीला आपण गेलेले नाही ते तुमच्याकडे वोट आहेत आपली भूमिका सांगा आजही आम्ही सोबत उद्या सुद्धा तुमच्या सोबत राहू जर मराठवास ओबीसी करणारा आपला पाठिंबा असेल तर अनेक आम्हाला वेगळा करावा लागेल त्यामुळं आमची हात जोडून विनंती आहे विरोधी पक्ष म्हणून आपली भूमिका काय आहे ओबीसी करण्याबद्दल आणि स्पष्ट सांगा आमचा पाठिंबा आहे किंवा आम्ही आरक्षण मिळून द्यायला तुमच्यासोबत आहोत अशी भूमिका नको आहे कारण मग त्या पन्नास वर्षापासून प्रत्येक जणांनी पाठिंबा दिला परंतु आम्हाला आरक्षण मिळालं नाही जी व्यवस्थित भूमिका आहे ती भूमिका मांडा मराठा समाजाच्या ओबीसी करण्याबद्दल आपल्याला नेमकं ने काय म्हणणं आपल्या पक्षाचं फक्त एवढं आम्हाला ऐकायचं